हॅलो फ्रेंड, स्वागत आहे तुमचं राणी या ब्लॉगमध्ये. तर आता दुपारचे वाजलेले आहेत पावणे तीन आणि मी घेत आहे धनाजिऱ्यांचं पाणी. तर का घेत आहे तुम्हाला मी घेता घेता सांगते धनाजिऱ्यांचं पाणी का घ्यायचं आपण. तर हे बघा, धने भिजायला घातलेले आहेत, दिसत असेल तुम्हाला. आणि हे सकाळी सकाळी भिज म्हणजे मी सकाळी पण घेतलं होतं, रिकाम्या पोटी सकाळी घ्यायचं आहे. आणि जर ते धने अजून राहिले म्हणजे भिजव भिजवायचे राहिले तर तुम्ही परत डबल ते पाणी गाळून असं धने बाजूला काढू शकता आणि गाळणीने, आणि नंतर तुम्ही प्लस परत ते त्याच्यात पाणी घालून परत भिजायला ठेवू शकता. आणि असं का करायचं आहे तुम्हाला ते सांगते मी, की आपले धनेचं पाणी पण भरपूर शरीरात जातं आणि आपल्या धन्याचं पाणी जे असतं ते आपल्या शरीरासाठी खूप चांगलं असतं. आणि शक्यतो काचेच्या ग्लासात किंवा काचेच्या ह्याच्यात भिजायला घालावे आणि त्यातच पाणी ते प्यावं. तर मी तुम्हाला पिते आणि मग सांगते. आणि पाणी कधी बसून प्यायचं आहे, पण आता मी तुम्हाला व्हिडिओ बनवता बनवता सांगत आहे म्हणून मी बसून पित नाही आहे, उभाच राहून घेते, कारण मला इथं अजून परत धने भिजायला टाकायचं आहे आणि जायचं आहे. मी दिवसभरात तीन टाईम ते पाणी घेणार आहे. तर ते घेण्याचं कारण सांगते तुम्हाला मी. तर थोडं थोडं घेऊया आपण आणि घोट घोट पाणी घ्यायचं, असं गटागटा प्यायचं नाही कधी पण. पाणी साधं नॉर्मल पाणी पिताना पण तुम्ही बसूनच पाणी प्यायचं आणि ते पण घोट घोट प्यायचं, तरच शरीराला चांगलं राहते ते. तर मी तुम्हाला सांगत होते की धने धन्यांचं पाणी का घ्यायचं, तर रात्र रात्रीच्याला एक चम्मच धने अख्खे थोडेसे कुटायचे, ते थोडेसे म्हणजे दोन फुटी झाले पाहिजेत. आणि ते त्या पाणी जे तुम्ही पिता ते पाणी आणि काचेचं ग्लास किंवा काचेचा कप घ्या आणि त्याच्यामध्ये भिजायला घाला. एक चमचाभर धने आणि एक ग्लासभर पाणी घ्यायचं, थोडंसं कमी, आणि त्याच्यावरती काहीतरी झाकून ठेवून द्यायचं, रात्रभर ठेवायचं. सकाळी उठल्यानंतर बिना ब्रश करता, रात्री ब्रश करायची सवय असेलच कारण मी ब्रश करून झोपते म्हणून मी बिना ब्रश करताच पाणी पिते. तर तुम्ही पण रात्री ब्रश करा किंवा नाही ब्रश केला तर कमीत कमी चा स्वच्छ चूळ भरून झोपा. सकाळी उठल्यानंतर बिना ब्रश करता हे पाणी गाळून घ्यायचं, धन्याचं पाणी गाळून घ्यायचं आणि पिऊन घ्यायचं, प्यायचं. परत ते परत असे धने राहिले की ते धने रिटर्न टाकायचे, परत त्याच्यात पाणी ठेवायचं आणि परत दुपारच्या जेवणानंतर पण तुम्ही ते पाणी प्यायचं. तर त्याचे फायदे सांगते. तर तुम्हाला सांगते हे धने धन्यांचं पाणी कशासाठी घ्यायचं. धन्याचं पाणी युरिन इन्फेक्शन असेल तुम्हाला किंवा ॲसिडिटी खूप जास्ती होत असेल आणि पोटात गरमी खूप झालेली आहे आणि तुम्हाला गरमीचा त्रास होत आहे, म्हणजे तुम्ही युरिन वॉशरूमला गेले आणि तुम्हाला त्या म्हणजे खूप असे आग जाणवत आहे आणि खूप त्रास होत आहे, तर त्यावेळेला तुम्ही धन्याचं पाणी घ्या रोज, बघा तुम्ही किती फरक पडतो. तुम्हाला तीन टाईम नाही घेणं झालं तर तीन टाईम घेऊ नका, परंतु सकाळी सकाळी रिकाम्या पोटी तरी कंपल्सरी तुम्ही धन्याचं पाणी घ्या. ॲसिडिटीला, पोटातली पूर्ण गरमी आणि युरिन इन्फेक्शन या तिन्ही गोष्टींसाठी धन्याचं पाणी खूप छान आहे आरोग्यासाठी, तर मी त्यासाठी पित आहे. तर तुम्ही म्हणाल तुम्हाला काही प्रॉब्लेम आहे, तर मला ॲसिडिटीचा प्रॉब्लेम होतो आणि मला गरमी खूप होते. तर आता माझं इथं बरं झालं, इथं दिसत असेल तुम्हाला गरमीने मला जर आले होते, तर मी त्यासाठीच ते पाणी पित आहे. आणि माझ्या पोटामध्ये ना <clears throat> खूप अशी गरमी आणि माझी ज्या वेळेला मी वॉशरूमला जाते त्यावेळेला खूप अशी चरचर होते मला, तर त्यासाठी मी हे पाणी पित आहे आणि मला त्याचा खूप छान रिझल्ट आहे. माझा स्वतःचा अनुभव मी शेअर करते तुमच्यासोबत. तर ज्याला ज्याला पोटामध्ये खूप जास्ती गरमीचा त्रास, ॲसिडिटीचा ॲसिडिटीचा त्रास आणि युरिन इन्फेक्शन होत असेल तर धण्याचं पाणी सगळ्यात योग्य आहे, पण ते योग्य पद्धतीनं आणि किती दिवस पिलं पाहिजे. रोज पिलं तर ते काय हानिकारक नाही आहे, आयुर्वेदिक आहे, त्यामुळे तुम्हाला त्याचे कुठलेही साईड इफेक्ट्स होणार नाही आहेत. रोज पिलं तर बेटर आहे, आणखीन छान आहे. जर रोज नाही तुम्हाला जमलं तर कमीत कमी लगातार पंधरा दिवस तुम्ही घेऊ शकता महिन्यातून, आठवडाभर सुद्धा घेऊ शकता महिन्यातून. परंतु तुम्ही अधूनमधून जर हे केलं तर तुमच्या शरीराला खूप चांगलं राहील. आणि मला युरिन इन्फेक्शन खूप जास्ती प्रमाणात होत होतं फ्रेंड्स, म्हणजे असं व्हायचं की मला ॲक्च्युली मी खोटं बोलत नाही, मला स्टेटमेंट घ्यावी लागायची, युरिन इन्फेक्शन व्हायचं, ॲसिडिटी खूप जास्ती प्रमाणात व्हायची आणि पाणी मी कमी प्यायचे. तुम्हाला ते पण रिझन सांगते, पाणी पण भरपूर पिलं पाहिजे, पण ते पाणीसुद्धा भरपूर म्हणजे खूप जास्ती सतत पाणी प्यायचं नाही आहे. पाणी दिवसभरात बारा ग्लास पाणी प्यायचे. किती? दिवसभरात बारा ग्लास. मग ते एवढे ग्लास असतील किंवा एवढे ग्लास असतील तर तुम्ही बारा ग्लास दिवसभरात ते पाणी प्यायचं आहे. मला तर डॉक्टरांनी सांगितलेली पद्धत मी ती करते, प्लस त्याच्याबरोबर हे करते, त्यामुळे माझा मला आता असं वाटत आहे की मला चार वर्ष झालेले आहेत, चार वर्षामध्ये त्याला युरिन इन्फेक्शन म्हणजे डॉक्टरांकडे जाईपर्यंतच तर झालेलं नाही आहे. आणि गरमीचा पण मला त्रास जेव्हा जेव्हा होतो तेव्हा तेव्हा मी हे धन्या जिऱ्यांचं पाणी घेते, त्यामुळे बराचसा फरक पडलेला आहे. तर तुम्हाला काय वाटतं तुम्ही नक्कीच सांगा, हे माझं बरोबर आहे की चुकीचं आहे. आणि मला डॉक्टरांनी सांगितलेलं आहे की युरिन इन्फेक्शन का होतं, तर आपल्या शरीरात पाण्याची कमतरता झाल्यानंतर जर तुम्ही पाणी कमी पिलात तर ते वॉ वॉशरूम सारखी सारखी येणार नाही आणि आपले वॉशरूम पूर्ण क्लीन झाली पाहिजे, तर आपल्याला ते इन्फेक्शन होत नाही. आणि आणखी एका कारणामुळं पण इन्फेक्शन होतं प्रायव्हेट पार्टला जर तुमच्या इन्फेक्शन, आता हे पुरुषांनी लगेच परत नको त्या कमेंट्स करतील. प्रायव्हेट पार्टला जर तुमच्या इन्फेक्शन होत असेल तर त्याचं कारण आहे की तुम्ही जास्ती दिवसाच्या इनर यूज करणं, इनर सहा महिन्याला बदलाव्यात, वर्ष दोन वर्ष अशा इनर यूज करू नये, सहा महिन्याला इनर बदलाव्यात. आणि इनर शक्यतो कॉटन असाव्यात. जे महिलांना जे प्रॉब्लेम होतात ते माहितीच आहे सगळ्यांना, तर ते ॲक्सेप्ट करून घेतलं पाहिजे, सुकलं पाहिजे आणि ते प्रायव्हेट पार्ट ओला सतत नसला पाहिजे, तो सुकलेलाच असला पाहिजे. आपण ज्या वेळेला वॉशरूमला जातो त्या वेळेला त्याच्यानंतर टिश्यूनी तो ड्राय करणं खूप गरजेचं आहे, मग इन्फेक्शन होणार नाही. आणि इन्फेक्शन झाल्यानंतर खूप सारे प्रॉब्लेम वाढतात. तुम्हाला जर ते सतत इन्फेक्शन होत असेल प्रायव्हेट पार्टला, युरिन इन्फेक्शन होत असेल तर त्याच्या पुढे परत तुम्हाला कुठलेही आजाराला सामोरं जाऊ शकतं. तर त्यामुळे तुम्ही स्वतःची काळजी घ्या, मस्त खा, स्वस्थ राहा. आणि मी ही सांगितलेली स्टेप तुम्हाला कशी वाटली, छोटासाच व्हिडिओ बनवलेला आहे पण हा खरंच आरोग्यासाठी चांगला आहे. आणि ज्या ज्या महिलांनाही होत आहे, पुरुषांना सुद्धा चालतं बरं का धन्या जिऱ्यांचं पाणी, महिलांचंच असं काही नाही आहे, पुरुषांना पण ॲसिडिटी होते. का होते, ते तंबाखू खातात, गोवा मावा ड्रिंक्स करतात, त्याच्याने त्यांना म्हणजे हीटचा त्रास पुरुषांना सुद्धा होतो, महिलांनाच नाही. तर पुरुषांनी जर हे धनेजिऱ्यांचं पाणी सकाळी रिकाम्या पोटी घेतलं तर त्यांना सुद्धा खूप फरक पडू शकतो आणि पडतो. माझा स्वतःचा अनुभव आहे आणि मी ते करते. मी फर्स्ट टाईम मला ज्या वेळेला समजत नव्हतं आणि मला झाले होते त्यावेळेला मी दोन टाईम दोन वेळा मला ॲडमिट करायची वेळ आली होती. आणि ॲक्च्युली ॲडमिट करून मला इतकं पेन होत होतं की मला इंजेक्शन देऊन ते पेन थांबवलं गेलं होतं. त्यानंतर मी आता चार वर्ष झालं, चार वर्षामध्ये मी फक्त हे औषध हे करत आहे आणि आणखीन त्याच्याबरोबर बालाजी तांबेंचे एक लिक्विड आहे, ते तुम्हाला मी दाखवते. हॅलो फ्रेंड्स, तर हे बघा पुनर्वसन म्हणून आहे, तुम्हाला दिसते का बघा, हे लिक्विड आहे. हे लिक्विड मी घेत आहे आणि ह्याची प्राईज आहे दोनशे दोनशे पन्नास रुपये ह्याची प्राईज आहे. हे दोन टोपण या अर्धा कप पाण्यात टाकायचे आणि प्यायचं. हे लिक्विड धनेजिऱ्याचं पाणी, तुम्हाला काहीच गरज नाही आहे की कुठली स्टेटमेंट हेवी गोळ्या घ्यायच्या. मला म्हणजे असं व्हायचं की मी ते घेतलं ना, म्हणजे मी स्टेटमेंट घ्यायचे, गोळ्या घ्यायचे, तर त्याच्यानंतर मला त्या गोळ्याच्या ह्याच्यानी परत इन्फेक्शन जास्ती व्हायचं, तर त्या गोळ्याच्या हिटच्या पावरनी. त्यामुळे मी आता पर्यायी म्हणून बालाजी तांब्यांची पुनर्वसन म्हणून ही लिक्विड आहे, ती लिक्विड घेते आणि धन्या जिऱ्यांचं पाणी घेत आहे. तर जर तुम्हाला असाच काही त्रास असेल त्रास नसेल तरीसुद्धा तुम्ही धन्याचं पाणी घ्या, खूप आरोग्यासाठी चांगलं आहे. आणि जर व्हिडिओ आवडला तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत मस्त खा, स्वस्त राहा, आपली आपली काळजी घ्या. तोपर्यंत बाय बाय.